आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. आघाडीचे उमेदवार, जिल्हा परिषद व पंचायत समिती उमेदवारांचा प्रचार चिंध्रण गावामध्ये सुरू असताना बहुजन युथ पॅंथर भाईसाहेब जाधव राष्ट्रीय अध्यक्ष यांनी प्रत्यक्ष प्रचार दौऱ्यामध्ये सहभाग घेऊन आपला जाहीर पाठिंबा व लेखी निवेदन देण्यात आले. यावेळी भाईसाहेब जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त करते वेळेस म्हणाले, शेतकरी कामगार पक्ष हा पुरोगामी विचारांचा पक्ष आहे, सामाजिक समता राखणारा पक्ष आहे. रायगड जिल्ह्याच्या मातीत सन्मान राखणारा आणि विकासाला प्राधान्य देणारा पक्ष आहे. पुरोगामी विचार जपणारी सामाजिक संघटना बहुजन युथ पॅंथर आहे. या संघटनेचा संघटना प्रमुख म्हणून मी शेतकरी कामगार पक्षाला जाहीर पाठिंबा घोषित करत आहे.
आजच सकाळी मला मयूर दाबने, शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते, आणि अजय पवार यांचा मला फोन आला. शेतकरी कामगार पक्षाला या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाठिंबा जाहीर करायचा आहे. खऱ्या अर्थानं या रायगड जिल्ह्याला समृद्ध आणि विकासाकडे जाण्याचा मार्ग जर कोणी मोकळा केला असेल तर ती गोष्ट मी अभिमानानं सांगेल आणि खऱ्या अर्थानं छाती ठोकपणे सांगेल, या जर जिल्ह्याचा विकासाचा शिल्पकार कोण असेल तर तो शेतकरी कामगार पक्ष आहे. शिव शिवछत्रपती फुले शाहू आंबेडकर यांचा यांच्या विचारांचा पुरोगामी वारसा जर खऱ्या अर्थानं या रायगड जिल्ह्यात जर कोणी जपला असेल आणि या महाराष्ट्रात जपण्याचा प्रयत्न कोण करत असेल तर त्या पक्षाचं नाव शेतकरी कामगार पक्ष आहे. शेतकरी कामगार पक्षानं या जिल्ह्यामध्ये पुरोगामी विचार, एक समतावाद, जाती धर्माच्या वरती आधारित राजकारण केलं नाही, तर सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका ही शेतकरी कामगार पक्षाने या जिल्ह्यामध्ये ठेवलेली आहे. खऱ्या अर्थानं हा जिल्हा जातीवादी ताकदीच्या सोबत किंवा एखाद्या निगेटिव्ह ताकदीच्या सोबत हा जाता कामा नये. या जिल्ह्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच पदस्पर्श आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड किल्ला या जिल्ह्यामध्ये आहे आणि या जिल्ह्याला जर खऱ्या अर्थानं विकासाच्या माध्यमातून, पुरोगामी विचारांच्या माध्यमातून जर कोण पुढे घेऊन जात असेल तर शेतकरी कामगार पक्ष आहे. खरं तर मी आज बाहेर निघणार होतो छत्रपती संभाजीनगरला, परंतु इथल्या कार्यकर्त्यांचे फोन आल्यामुळे मी तात्काळ थांबवलं बाहेर जाणं. कारण जर या हा जर बालेकिल्ला ढासळून द्यायचा नसेल, खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाईंचे विचार जर या जिल्ह्यात जर अबाधित ठेवायचे असेल तर या जिल्ह्यात शेतकरी कामगार पक्ष हा गरजेचा आहे. या आपल्या माध्यमातून मी आपणा रायगड जिल्ह्यातील जनतेला मी आवाहन करू इच्छितो, की आपण सगळ्यांनी जर खऱ्या अर्थानं इथलं पुरोगामित्व टिकवायचं असेल, जर इथली समता टिकवायची असेल, या जिल्ह्याच्या विकासाला चालना द्यायची असेल तर आपल्याला शेतकरी कामगार पक्षासोबत उभं राहणं गरजेचं आहे. गरजेचं नसून हे आपलं आद्य कर्तव्य आहे असं मी वैयक्तिक मानतो. मी आंबेडकरी चळवळीचे एक कार्यकर्ता म्हणून, बहुजन युथ पॅंथर संघटनेचा अध्यक्ष म्हणून मी जाहीररित्या या जिल्ह्यातील शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व उमेदवारांना पाठिंबा घोषित करतो.
पनवेल आणि नवी मुंबई व रायगडच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आदर्श लाईव्ह न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट. न्यूज व लाईव्हसाठी संपर्क करा शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.